लोकसभेचे उमेदवार माननीय डॉक्टर काळगे साहेब आपल्या मतदारसंघामध्ये आणि उदगीर शहराचा आज दौरा करत असताना, आज दिवसभर त्यांचा कार्यक्रम मागे पुढे होत असताना, आज आत्ताच कार्यक्रम करत करत आपल्या सिद्धार्थ सोसायटीमध्ये त्यांचं आगमन झालं. त्याबद्दल सिद्धार्थ सोसायटीच्या वतीने सिद्धार्थ सोसायटीचे सेक्रेटरी माननीय भुक्तेजी, बाबुराव भुक्तेजी हे उमेदवारांचा भय सत्कार करतील.
मला थोडंसं प्लीज तुम्ही अंडरस्टँड करा, मी पुन्हा फोन करतो.
असं असं जाऊ असं जाऊ.
माझ्यासमोर ना 500-500 लोक बसले.
सेक्रेटरी आमचे बाबा प्रकाश मिश्र करतील, गावाले होतील त्याने.
भालेराव सर माझे गुरु आहेत बरं का, पहिलीला शिकलेले.
चालेल. नको नको, वरचं आपण बस.
थोडी बौद्ध बौद्ध वस्ती आहे, प्युअर आंबेडकरवादी. इथं संजय बनसोडेची बी सोयरे आहेत, शिंगारेची बी सोयरे आहेत. पण ह्या बुथामधून तुम्हाला किती मतदान मिळतंय हे भैयाला सांगून आले मी. कारण की वार्ड क्रमांक 10, 7, 9, 11 ही वार्ड 20,500चा वार्ड आहे. 20,500 मधून तुम्हाला मतदान वार्ड क्रमांक 10 मधून किती मिळेल हे पीठ इथून कळते, लपून राहत नाही. त्या माध्यमातून ही आंबेडकर चळवळीची वस्ती आहे आणि ह्या आंबेडकर वस्तीमध्ये सुरुवात ह्या भूमीतून तुम्हाला आम्ही प्रचाराचा नारळ फोडत आहे. कारण ही भूमी मतदारसंघामध्ये जळकोटमधून भोसले साहेब मायनस होत असताना ह्या गल्लीनं 4,000ची लीड भोसले साहेबाला देऊन त्यांना आमदार केलं. आणि त्याच पद्धतीनं जसं गोविंद केंद्र जळकोटमधून भरायला येत असताना आपण त्यांना भोसले साहेबाला इथून आमदार केलं. दुसरे आमदार संजय बनसोडे साहेबाला सुद्धा जळकोटमध्ये मायनस असताना उदगीर शहरामधून लीड देऊन त्यांना आज आमदार आणि मंत्री केलेले आहे. तर ह्याच भूमीतून तुम्हाला 76,000 मताची लीड का म्हणताय मी, कारण लातूर लोकसभेमध्ये अमित भैया, धीरज भैया यांच्या नेतृत्वामध्ये जे मतदारसंघ तुम्हाला लीड देईल तीच मतदारसंघाची नोंद दिल्लीत होणार आहे. म्हणून मी आमच्या शहरामध्ये तुम्हाला लीड देणं जास्त येईल का लातूरमधून येईल का रेणापूरमधून येईल ही बघण्याची भूमिका आम्हाला 4 तारखेला बघायची आहे. म्हणून आंबेडकर चळवळीच्या कार्यकर्त्याला, मुस्लिम समाजाच्या कार्यकर्त्यांना, कारण इथला मुस्लिम समाज, दलित समाज भारतीय जनता पार्टीला उमेदवार निवडून देऊन काय गलती झाली, दिल्लीमध्ये संविधान त्याचे तुकडे, दलित समाजावर अन्याय, मुस्लिम समाजावर अन्याय ही भूमिका मांडत असताना देशामधल्या गुजरातमध्ये काय होत आहे, उत्तर प्रदेशमध्ये काय, ही आमची भूमी ह्या वार्डामध्ये, ह्या शहरामध्ये माहित आहे. कारण आमच्या भारत देशातल्या मोदी विरोधात जे भूमिका मांडत आहे ते आमचे जिग्नेश मेवानी, कन्हैया कुमार आणि प्रतापगडी हे आमच्या संघटनेचे फाउंडर मेंबर आहेत आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये लातूर लोकसभेचे इलेक्शन आहे. कारण गुजरातमध्ये आमच्या कन्हैया कुमारला सुद्धा पक्षाने तिकीट दिलेलं आहे साहेब, आणि गुजरातमधून आमचे नेते हे निवडून आलेले आहेत. पण आज लातूर लोकसभामध्ये मी साहेबाला विनंती केलेली आहे की हे 3 स्टार प्रचारक आपल्याला पाहिजे, कारण इम्रान प्रतापगडी, कन्हैया कुमार आणि जिग्नेश मेवानी ही दलित, मुस्लिम आणि ओबीसी नेते आपण प्रचाराला ठेवत आहे. म्हणून आंबेडकर चळवळी इथल्या मुस्लिम समाजाचे एकीकरण करण्याची भूमिका लातूर लोकसभेमध्ये महत्वाचं आहे. पण म्हणून पक्षाला सुद्धा आम्ही 3 नेते दिलेले आहे. तर त्याच मतदारसंघातून आपल्याला उदगीर शहरामध्ये, कारण मला शहरच दिलेलं आहे, कारण तालुका अध्यक्ष असताना नसताना सुद्धा कल्याण पाटील ते हाळी माझ्याकडे होतं, पण काही कार्यकर्त्यांनी म्हणले हाळी नका, नागलगाव नका. त्या माध्यमातून आपण उदगीर शहरामध्ये मन धन तन या कामांना आपण इथल्या कार्यकर्त्याकडून डॉक्टर काळगे साहेबांना कशी लीड आपल्या शहरामध्ये देता येईल ही प्रत्येक कार्यकर्त्यांना प्रत्येक बूथ वाईज आपल्याला मताच्या भूमिकेतून आपण मांडा, कारण ही निवडणूक आपल्यासाठी सुद्धा महत्वाची आहे. कारण ही निवडणूक डॉक्टर काळगे साहेब निवडून आले म्हणजे आपला विकास झाला ही समजून आपल्याला निवडणूक करायची आहे. कारण काळगे साहेबांच्या भविष्यावर आपले भविष्य आहे.
कारण आपलं राजकारण होत असलेल्या जातीवाद, संविधान विरोधात जे भूमिका या देशामध्ये चालत आहे त्याच्या विरोधात आपल्याला बंड म्हणून डॉक्टर काळगे साहेबाला विजय करायचे आहे. ना ना जात ना पात, फक्त आपल्याला काँग्रेस पक्षाला निवडून आणायचे आहे या भूमिकेतून आपण मानू. तसंच होत असलेलं भाषण संपून
इथं सर्व कार्यकर्ते उभा थांबवला त्याबद्दल आपलं अभिनंदन करतो. आणि आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे आता लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये एकच फॅक्टर आहे. माझी पत्रकारांना सुद्धा विनंती आहे की हे गोष्ट नोंद करायची. आता एकच फॅक्टर फक्त डॉक्टर काळगे, दुसरा कुठलाच फॅक्टर नाही. हे वातावरण जर आपण पाहिलं तर पुढे घेऊन जात असताना निवडणूक इतका प्रचंड प्रतिसाद, ज्या ठिकाणी आम्ही संवाद बैठका घेत होतो त्या ठिकाणी त्याला सभेमध्ये रूपांतर झालं, इतकं प्रचंड प्रतिसाद आहे. या सरकारनं मागील 10 वर्षात कुठलंच काम केलेलं नाही. खऱ्या अर्थाने आकड्याचा खेळ हे सरकार मांडतंय. बहुमत द्या आम्हाला, विजयी करा या ठिकाणी सरकार म्हणत नाही. सरकार आम्हाला विशिष्ट आकडा मागतंय. या आकड्या मागचं गणित आमच्या बहुजन समाजातील, दलित समाजातील सर्व जनतेला कळलं पाहिजे की यांना या संविधानामध्ये बदल करायचे. हा खेळ हे भारतीय लोक कधीही हाणून पाडतील हे निश्चय या बैठकीच्या माध्यमातून आपल्याला करायचे. आताच सांगवे साहेबांनी ठामपणाने सांगितलंय, उदगीर शहर असेल, उदगीर ग्रामीण असेल, आपल्याला 7 तारखेला मतदान करायचे. 7 हवी आहे पंजाला, 7 तारीख आहे, महिना आहे 5वा, हे विनंती करतो. आणि तुमचं मतदान ज्यावेळेस पंजासमोर दाबलं जाईल, मला खात्री आहे ते बटन जेव्हा दाबाल तेव्हा ते विजयी मतदान असेल, हे आव्हान करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो.
लोकसभेचे उमेदवार माननीय डॉक्टर काळगे साहेब आपल्या मतदारसंघामध्ये आणि उदगीर शहराचा आज दौरा करत असताना आज दिवसभर त्यांचा कार्यक्रम मागे पुढे होत असताना.
निवृत्तीराव सांगवे साहेबांनी ज्या सभेचं आयोजन केलं आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीचं आयोजन केलेलं आहे. आणि आपल्या भाषणातून त्यांनी सांगितले की या वार्डातून मी जास्तीत जास्त लीड देणार आहे. मित्र हो, त्यांचा बोलण्याचा जो हेतू होता, या देशाची लोकशाही वाचली पाहिजे, या देशाचं संविधान वाचलं पाहिजे आणि मनुस्मृती या देशात पुन्हा नाही आली पाहिजे, यासाठी आपल्याला काळगे साहेबांना मतदान करायचं आहे. आणि पंजाला आपल्याला 7 तारखेला मतदान करून काळगे साहेबांना लोकसभेत पाठवायचं आहे, एवढंच या प्रसंगी.
दुसरे नगराध्यक्ष आणलो पलिका बे, त्या तिन्ही चिखलीकरला ठार करणारी पलिका बे आहे. उदगीर गाव आहे.
सगळे नेते एका जागी झाले, पण आम्ही त्यांच्यावर आश्वास आणून नाही आणि आम्ही नगराध्यक्ष बलिगा टिकलो की एक नगराध्यक्ष गेला तर 17 नगरसेवक आपल्याकडे आलेले आहेत, म्हणून आपली ताकद कम नाही. हे पडलेले नगरसेवक गेलेत, यांना कुणीच विचारत नव्हतं, ती लोक तिकडे गेले. म्हणून मी आमचे ज्येष्ठ नेते माने शिवाजी अण्णा आणि हे लोकसभेचे हे प्रमुख असल्यामुळे त्यांनी थोडं मनोगत व्यक्त करावं.
साठी उपस्थित असलेले आपले डॉक्टर शिवाजीरावजी काळगे साहेब आणि इथे जमलेले सर्व मन आणि आपल्या परिसरातील सर्व मतदार बंधू भगिनी, आपणाला सांगवे साहेबांच्या माध्यमातून हे बैठक चांगल्या प्रकारे घेतलेली आहे. हे असेच बैठक घेतल्यापासून आपण बरंच बरंच सकाळपासून 6 वाजल्यापासून बैठकी घेत आहोत. तरी मी तुम्हाला एवढीच विनंती करतो की येणाऱ्या 7 तारखेला आपण हाताला मतदान करून आपले डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेबांना विजयी करावं, एवढीच मी विनंती करतो.
दिली चुलत ठीक आहे, आपले शहराध्यक्ष काही सांगतील नसतील, तालुका अध्यक्ष काही नसतील, काही आमचे मित्र पक्ष आहेत. निवडणूक प्रक्रिया चालू असताना लातूर लोकसभेमध्ये मुस्लिम आणि दलितांची मेजॉरिटी पकडून आपल्या दौऱ्यामध्ये सकप सोबतच राष्ट्रीय दलित अधिकार मंच आणि मुस्लिम लीग टाकावं ही विनंती पक्षाला करतो. आणि आज आपली येणारे खासदार माननीय शिवाजी अण्णा काळगे साहेबांना विनंती करतो, त्यांनी सखोल असं मार्गदर्शन करावं.
आदरणीय निवृत्तीराव सांगवे साहेबांच्या माध्यमातून होत असलेल्या सुसंवाद बैठकीला उपस्थित असलेले आमचे महाविकास आघाडी करणारी त्यांची सगळी या परिसरातली मित्रमंडळी आणि आदरणीय बंधू भगिनी, आज मी तुमच्या समोर लातूर लोकसभेचा उमेदवार म्हणून, महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून आज तुमच्या समोर उभा आहे. आणि मागच्या 15-20 दिवसापासून आम्ही पूर्ण मतदारसंघाचा दौरा करत फिरत आहोत. या माध्यमातून फिरत असताना आमची एक भूमिका आहे की उमेदवारी अर्ज दाखल होण्याच्या पूर्वी पूर्ण मतदारसंघातील पदाधिकारी, नेते, बूथ प्रमुख आणि काही प्रमाणात सर्वसामान्य मतदार यांची एक भेट त्या निमित्ताने माझी व्हावी, त्यांचा उमेदवार त्यांना समजावा या उद्देशाने ही एक प्राथमिक फेरी आम्ही पूर्ण करत आहोत.
या मतदान प्रक्रियेला समोर जात असताना येत्या 19 तारखेला आपला उमेदवारी अर्ज लातूरला दाखल करायचा आहे. त्यासाठी होणाऱ्या रॅलीमध्ये आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं आणि आम्हाला आशीर्वाद द्यावेत अशी विनंती या निमित्तानं मी तुम्हा सर्वांना करतो. या मतदानासाठी आपणाला 7 मे ला मतदान करायचं आहे आणि 7 मे ला मतदान करत असताना आपणाला यावेळी मतदान हे जबाबदारीनं करायचं आहे. दरवेळी आपणाला ज्या भूलथापांना बळी पडलो आपण मागच्या काळामध्ये, ज्या जाहिरातीला बळी पडलो त्या सगळ्या जाहिरातीचं भूलथापांचं चित्र आता उघडं पडलेलं आहे. या मागच्या 10 वर्षामध्ये सरकार ज्या पद्धतीनं वागलं ते कुठेही सर्वसामान्याला पटणार नाही, सर्वसामान्याला परवडणारही नाही. शेतकरी असेल, शेतमजूर असेल, अल्पसंख्याक असतील, विद्यार्थी असतील, त्यात महिला असतील, बेरोजगार असतील, व्यापारी असतील, या सगळ्या स्तरावर हे सरकार टोटली नाकामी राहिलेलं आहे. कुठल्याही स्तरातले कुठल्याही एका घटकाचे प्रश्न या सरकारने सोडवलेले नाही. शेतकरी परेशान आहे, हमीभाव नाही आहे, त्याला कर्ज मिळत नाही वेळेवर, त्याला विमा मिळत नाही वेळेवर, त्याच्या लागणाऱ्या सगळ्या गोष्टीला जीएसटीच्या माध्यमातून महागाई वाढवून ठेवलेली आहे. त्यामुळं शेती हा व्यवसाय सध्या शेतकऱ्याला कुठल्याही अर्थानं परवडत नाही. महिलांच्या सक्षमीकरणाचा विषय आहे, महिलांच्या संरक्षणाचा विषय आहे. या दोन्ही बाबतीमध्ये हे सरकार फेल्युअर ठरलेलं आहे. एज्युकेशन मध्ये, हॉस्टेल्स मध्ये त्यांना इम्प्रुव्हमेंट पाहिजे, ती मिळत नाही आहे. बेरोजगारांना नोकऱ्या मिळत नाही आहेत, मिळाल्या तर त्या कंत्राटी बेसिसवर दिल्या जात आहेत, त्यामुळं बेरोजगार परेशान आहे. आज 200-500 जागेसाठी 10-10 लाख पोरं परीक्षा देतात आणि 2 दिवसात परीक्षा रद्द होते, पेपर कुठला तरी फुटलेला असतो. अशा पद्धतीनं एक प्रकारचा बेजबाबदारपणा सरकारच्या वर्तनातून वारंवार आपणाला दिसून येतोय. ह्या सगळ्या गोष्टीला कुठेतरी आपल्याला आवाज उठवण्याची गरज आहे. मागच्या 2 लोकसभेच्या इलेक्शन्स मध्ये जे उमेदवार आपण निवडून दिले त्यांनी कुठल्या गोष्टीवर आवाज उठवला, आपले कुठले प्रश्न लोकसभेमध्ये मांडले, आपला कुठल्या अडचणीमध्ये ते धावून आले, आपल्या मतदारसंघात आले का, तुमची विचारपूस केली का, तुमचे काम केले का कुठलं, ह्या गोष्टीचा विचार प्रत्येक नागरिकांनी एक जबाबदार नागरिक म्हणून करावा अशी माझी विनंती आहे. आपणाला ज्या पद्धतीनं सरकार सध्या वागतंय त्यात हुकुमशाही प्रवृत्तीनं हे सरकार सध्या वागतंय. ह्या माध्यमातून येत्या इलेक्शनच्या माध्यमातून मला अबकी बार 400 पार हा नारा केवळ एवढ्यासाठी आहे की त्या माध्यमातून संविधान बदलण्याची त्यांची एक मनीषा या निमित्तानं काही लोकांनी त्यांच्या नेत्यांनी बोलून दाखवले. ही त्यांची इच्छा कुठल्याही परिस्थितीमध्ये आपणाला पूर्ण होऊ द्यायची नाही आणि ते पूर्ण न होऊ देण्याचा अधिकार, ते पूर्ण न होऊ देण्याचा हक्क तुम्हाला आदरणीय आंबेडकर साहेबांनी दिलेला आहे. त्या हक्काच्या माध्यमातून येत्या 7 मे दिवशी तुम्ही पंजासमोरचं बटन दाबून तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी उभे करावे आणि मला प्रचंड बहुमताने निवडून द्यावं, एवढीच या निमित्ताने विनंती मी तुम्हाला करणार आहे. या पुढच्या काळामध्ये तुमचे आशीर्वाद मिळाल्यानंतर जर मागचे जसे उमेदवार 5 वर्षासाठी गायब झाले तसं न होता पुढच्या काळामध्ये तुमच्या तालुका प्लेसला दर महिन्यात किमान एक व्हिजिट माझी राहील अशी ग्वाही या निमित्तानं मी देतो आणि तुमचे काम करण्यासाठी नेहमी तत्पर राहील एवढा शब्द या निमित्ताने देतो. आणि आदरणीय सांगवे साहेबांनी जी मीटिंग आपल्यासाठी घडवून आणली त्याबद्दल त्यांचे आभार आणि उपस्थितीबद्दल तुम्हा सर्वांचे आभार व्यक्त करतो. झालेल्या उशिराबद्दल दिलगिरी व्यक्त करतो.